नमस्कार प्रेक्षकांनो, starpravah वाहिनीवरील thipkyanchi rangoli मालिकेतील अपूर्वाची भूमिका साकारणारी ज्ञानदा हिने खूप कमी कालावधीतच अपूर्वाच्या भूमिकेमुळे प्रेक्षकांची खूप मने जिंकलेली आहेत. प्रत्येकाची आवडती अपूर्वा आणि सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी ही भूमिका सगळ्या लोकांना खूप आवडली आहे आणि त्याचं कौतुकसुद्धा केलं आहे. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला माहीत आहे का, या भूमिकेसाठी एका लोकप्रिय अभिनेत्रीने सुद्धा ऑडिशन दिलं होतं, पण तिला या भूमिकेसाठी नाकारण्यात आलं. या लोकप्रिय अभिनेत्रीने अपूर्वा या पात्रासोबतच प्राची आणि सुमी या पात्रांसाठी सुद्धा या अभिनेत्रीने ऑडिशन दिलेलं होतं, परंतु या अभिनेत्रीला रिजेक्ट करण्यात आलं. तर प्रेक्षकांनो, thipkyanchi rangoli या मालिकेतील अपूर्वाच्या भूमिकेसाठी ऑडिशन देणारी अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून याच मालिकेतील एक सध्याची काम करत असलेली अभिनेत्री आहे. याच मालिकेतील सध्याची अमेयच्या बायकोची भूमिका साकारत असलेली मानसी म्हणजेच Sai Kalyankar या अभिनेत्रीने thipkyanchi rangoli चालू होण्याच्या आधी अपूर्वाच्या भूमिकेसोबतच प्राची आणि सुमी तिने ऑडिशन दिलेलं होतं, पण तिला रिजेक्ट करण्यात आलं. आणि जुनी मानसी मालिका सोडल्यानंतर या पात्रासाठी सई कल्याणकरला विचारण्यात आलं, त्यानंतर तिने या भूमिकेसाठी लगेच होकार दिला. प्रेक्षकांनो, या सगळ्या गोष्टींचा उलगडा Sai Kalyankar हिने एका मुलाखतीमध्ये सांगितलेला आहे. तर मित्रांनो, अपूर्वाच्या भूमिकेत तुम्हाला मानसी चांगली दिसली असती का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.